प्रियकरासोबत पळून जाण्यासाठी एका विवाहित महिलेनं स्वतःच्या मृत्यूचा बनाव रचल्याचा धक्कादायक प्रकार मंगळवेढ्यामध्ये समोर आलाय. पाटकळ परिसरामध्ये विवाहित महिलेला नवऱ्यानं कडब्याच्या गंजीमध्ये जाळून मारल्याची घटना समोर आली. या तपासाअंती समोर आलेल्या घटनेनं पोलीसही चक्रावलेत. विवाहित महिला किरणनं तिचा प्रियकर निशांतच्या मदतीनं एका महिलेला जाळलं आणि तो किरणचा मृतदेह असल्याचा बनाव केला. मात्र किरणच्या वडिलांना यावर संशय आल्यानं त्यांनी पोलिसांना माहिती दिली आणि मृतदेह फॉरेन्सिकसाठी पाठवण्यात आला आणि यानंतर सगळं पितळ उघडं पडलंय. दरम्यान पोलिसांनी तिला प्रियकरासह कराडमधून अटक केलेली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे पाहूयात. पाटकळ गावामध्ये नागेश सावंत आणि त्यांची पत्नी किरण राहत होते. किरणनं आपल्या शेतातील कडब्याच्या गंजीमध्ये स्वतःला पेटवून घेतल्याचं चित्र उभं केलं. घटनेनंतर किरणचा नवरा नागेश हा पत्नी वियोगानं रडत होता. त्याचवेळी किरणचे वडील देखील घटनास्थळी पोहोचले. किरणच्या वडिलांनाही आपल्या मुलीचा मृतदेह ओळखता आला नाही. किरणच्या वडिलांकडून मुलीच्या मृत्यूबद्दल चौकशी करण्याची विनंती करण्यात आली. किरणनं आत्महत्या केली नसून तिची हत्या आहे असा माहेरच्या मंडळींनी संशय व्यक्त केला. किरणचा प्रियकर 20 वर्षीय निशांत सावंतसह अफेअर होतं. किरण हिनं आत्महत्या केल्याचा बनाव रचला. गवताच्या गंजीमध्ये पेटवून मृत्यू झाल्याचं दाखवायचं असं ठरवलं. किरण आणि निशांतकडून बेवारस वेडसर महिलेचा शोध घेण्यात आला. पंढरपूरच्या गोपाळपूर जवळ एक वेडसर महिला आढळली. मुलाला शोधून देतो असं सांगून पाटकळ इथं महिलेला घेऊन आले. गळा दाबून वेडसर महिलेचा खून केला. गवताच्या गंजीमध्ये तिचा मृतदेह ठेवला आणि गवताची गंजी पेटवली आणि यावेळी दोघांनी किरणचा मोबाईल या मृत महिलेच्या अंगावर ठेवला. निशांतनं गवताची गंजी पेटवण्यापूर्वी किरणला घरातून बाहेर बोलावलं. गंजी पेटवून निशांत निघून गेला. आग भडकलेली पाहताच ग्रामस्थ आग विझवायला आले. गंजीमध्ये महिलेचा मृतदेह दिसल्यानं किरणनेच आत्महत्या केल्याचं कुटुंबाला वाटलं. जळालेल्या मोबाईलवरून पोलिसांना संशय आला. मोबाईल CDR वरून निशांत पर्यंत पोलीस पोहोचले आणि खुनाचा उलगडा झाला.